नमस्कार सर्वांना. वंदनीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सन्माननीय आमचे सहकारी आणि आजचे प्रमुख वक्ते टक्के सर, त्याचबरोबर आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री कदम सर, उपस्थित सर्व शिक्षकवृंद, त्याचबरोबर माझ्यासमोर बसलेला सर्व विद्यार्थी विद्यार्थी विद्यार्थिनी मित्रमैत्रिणी. सर्वप्रथम मला कदम सरांचे आभार मानायचे आहेत की काल मी अचानक फोन केला की सर, आपल्या शाळेमध्ये उद्याच्या दिवशी doctor A P J Abdul Kalam यांच्या जन्मदिनानिमित्त जो आपण वाचन प्रेरणा दिन साजरा करतो त्या कार्यक्रमाला आपल्या शाळेचं प्रयोजन काय आहे? सरांनी सांगितलं की विद्यार्थ्यांच्या परीक्षा सुरू आहेत, परंतु तरीही आपण विद्यार्थ्यांना मार्गदर्शनासाठी एक अर्धा तास आम्ही थांबवणार आहोत. सरांना तत्काळ सांगितलं की सर, मलाही तिथे यायची इच्छा आहे, विद्यार्थ्यांशी मला हितगुज साध साधायचा आहे, पण त्याचबरोबर येताना मी माझ्यासोबत एक वक्तेही घेऊन येईन, त्यांनाही त्यांनाही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावे करायची इच्छा आहे, तर ते त्यांच्याशी पण त्यांच्याशी सुद्धा हितगुज साधतील. त्या पद्धतीनं मग सरांनी पण आमची विनंती माझी विनंती मान्य केली आणि आजच्या कार्यक्रमाला आम्हा दोघांनाही आपल्या समोर संवाद साधण्याची संधी दिली. याच्याबद्दल मी सर्वप्रथम सरांचा आभार व्यक्त करतो. मित्रांनो, आता आपल्यासमोर विद्यार्थिनींनी doctor A P J Abdul Kalam सरांच्याबद्दल, त्याचबरोबर वाचन संस्कृतीबद्दल माहिती दिलीच आहे. टक्के सरांनी सुद्धा आता आपल्याला मोबाईलचे दुष्परिणाम आणि त्या अनुषंगाने वाचन संस्कृतीवर होणारं अतिक्रमण याच्याबद्दलही हितगुज साधलेला आहे. पण या सगळ्यांच्याकडे बघत असताना एक विद्यार्थी म्हणून मला थोडंसं औत्सुक्य वाटतं की माझ्यासमोर बसलेला सगळा हा विद्यार्थी वर्ग पाचवी ते दहावी या वर्गातील आहे, बरोबर? आणि आता आपल्या दीपावलीच्या सुट्ट्या सुद्धा लागणार आहेत. तर शाळा नेहमीप्रमाणे किंवा दरवर्षीप्रमाणे आपल्याला प्रोजेक्ट देत असेल, काही दीपावलीच्या सुट्ट्यांच्या मध्ये काही अभ्यास सुद्धा देत असेल, पण आज आपण या वाचन प्रेरणा दिनाच्या निमित्ताने एक संकल्प घेऊन जाऊया की किमान दिवाळीच्या ज्या आपल्याला काही दहा ते पंधरा दिवसांच्या सुट्टी असतील त्या पंधरा दिवसांच्या सुट्ट्यामध्ये शालेय अभ्यास पूर्ण करण्याबरोबरच एखादं छोटं वीस पानांचं, तीस पानांचं किंवा चाळीस पानांचं एक छोटंसं प्रत्येकाने पुस्तक अवांतर वाचन म्हणून वाचन करूया. हा एक संकल्प आजच्या दिनी आपण सर्वांनी घेऊया. मी असं म्हणत नाही की आपल्याला कुणी सुचवावं आणि पुस्तक तुम्ही ते वाचावं. प्रत्येक विद्यार्थ्याची प्रत्येक विद्यार्थिनीची आवड निवड वेगळी आहे. भलेही काही विद्यार्थिनींना विद्यार्थ्यांना कादंबरी वाचावंसं वाटेल, काही विद्यार्थी विद्यार्थ्यांना ललित लेखन वाचावंसं वाटेल, काहींना व्यक्तिचरित्र वाचावंसं वाटत असेल, काही हरकत नाही, पण कोणतंही आपल्या आवडीला रुचेल पचेल असं पुस्तक वाचा. पंधरा दिवसानंतर जेव्हा तुम्ही शाळेत याल तेव्हा तुम्ही मुख्याध्यापक सरांना किंवा तुमच्या शिक्षकांना सांगा की मॅडम सर, आम्ही हे पुस्तक वाचलेलं आहे. हा तुमच्या आयुष्यातला तुमचा हा बोनस पॉईंट असणार आहे, हा एक्स्ट्राचा तुम्हाला मिळालेला गुण असणार आहे, मार्क्स असणार आहे. की तुम्हाला कुठल्याही विद्यार्थ्याला कुणीही वाचून सांगण्यापेक्षा स्वतः जेव्हा वाचन करतो आपण आणि परिपूर्णरित्या आकलन करून जर वाचन करू आपण त्याचं, तर तो आपल्या आयुष्यात एक मोलाचा एक मैलाचा दगड तर ठरेलच, पण एक मोलाचा खजिना आपल्याकडे तयार होतो. आणि छोट्या छोट्या पुस्तकापासून सुरुवात करा, वीस पानांचं, पंचवीस पानांचं, चाळीस पानांचं अशा पुस्तकापासून वाचायला सुरुवात करा. बऱ्याच वेळेस आपण एखादं पुस्तक पाहतो आणि ते पुस्तक दोनशे चारशे पानांचं जर असेल तर आपला हेरेमोड होतो आणि पहिलं पान उघडल्याबरोबरच आपल्या डोळ्यामध्ये झोप यायला सुरुवात होते.
त्याच्यामुळे कृपया आपण आपली आवड पहिला जप जोपासून मग पुस्तकाची निवड करा आणि त्या पद्धतीनं पुस्तक वाचा. बऱ्याच वेळेस बघा, आपण आपल्या घरात जर चांगली शिक्षण संस्कृती असेल किंवा वाचन संस्कृती जर घरात असेल तर प्रत्येकाच्या घरात दिवाळी अंक येतात. जर दिवाळी अंक येत असेल, दिवाळी अंक साधारणतः दीडशे दोनशे पानांचा असतो, पण आपल्याला दिवाळी अंक काही पूर्ण वाचायची आपल्याला घाई करायची नाही. पण त्या दिवाळी अंकामध्ये एखाद्या लेखकाची छोटीशी अगदी दहावीस पानांची एक कथा असते, ती जरी आपण वाचली ना तरी पुरेसं आहे. पूर्ण पुस्तक वाचायच्या दिवाळी अंक वाचण्याच्या फंद्यात पडू नका, पण एखादी छोटीशी एक वीस चाळीस एक दहा पानांची जरी कथा वाचली, तिचं जरी मनन केलं, तिच्यावरची जरी माहिती घेतली तरी ती सुद्धा आपल्याला समृद्ध जीवन बनवणारी एक गोष्ट ठरू शकते. आता प्रत्येकानं काही ना काही वाचलं पाहिजे, वाचल्याशिवाय आपण वाचणार नाही. आणि जर आपण वाचलो नाही तर कुठेतरी समाजामध्ये जे काही दिशा भरकटणारी साधनं आहेत त्या साधनांच्या आहारी आपण जाऊ आणि आपल्या आयुष्याचा दिशाची दिशा मिळण्याच्या ऐवजी आपल्या आयुष्याची दशा होण्यासाठी फार वेळ लागणार नाही. त्याच्यामुळे प्रत्येकानं नित्य नियमानं तर वाच, आपण विद्यार्थी आहोत हे पहिला कुणीही विसरू नका. विद्यार्थ्याने विद्येचा अर्क काढूनच आयुष्य पुढे जगलं पाहिजे. आयुष्यभरासाठी मौज मजा मारण्यासाठी आयुष्यातले बरेच पुढचे वर्ष बाकी आहेत तुमच्या तुम्हाला, पण विद्यार्थी दशेमध्ये विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यासारखंच राहिलं पाहिजे आणि वाचन हे केलंच पाहिजे. वाचन असेल, लेखन असेल, मनन असेल, या गोष्टींच्या वरतीच आपल्या आयुष्याचा पाया तयार होतो. आणि याही पुढे जाऊन मी हे सांगेल की जे विद्यार्थी दशेमध्ये आपल्याला जे संस्कार भेटले मिळतात हेच संस्कार आपल्याला पुढे पुढे आपलं आयुष्य अधिक समृद्ध करण्यासाठी आयुष्यभर उपयोगी पडत असतात. मलाही माझ्या शाळेतील आजही गणिताचे शिक्षक असतील, विज्ञानाचे शिक्षक असतील किंवा इंग्रजीतले शिक्षक असतील, ज्यांचं मला आजही अप्रूप वाटतं, आजही मला त्यांची आठवण येते. कारण ज्या जिद्दीनं, ज्या उमेदीनं आणि ज्या जिगरनं मला माझ्या या सरांनी शिकवलं होतं, त्या शिक्षकांची, त्या सरांची जिद्द, उमेद मला पुढे पुढे कॉलेजच्या काळात मिळाली नाही कधी. मला आजही आठवतं की आमच्या इंग्रजीच्या शिक्षकांनी जेव्हा व्याकरणाचे नियम समजावून सांगण्यासाठी आम्हाला नियम लिहून द्यायचे, ते नियम मी एमपीएससीचा सुद्धा अभ्यास करत असताना त्या इंग्रजीच्या व्याकरणातल्या नियमांचं मी वाचन करत जायचो. मला गणिताच्या सरांची आजही गणितातली जी चौकट आहे पायऱ्या आणि स्टेप बाय स्टेप कसं जायचं, ही चौकट आयुष्य जगत असताना मला ती चौकट आजही उपयोगात येते. विज्ञानाच्या शिक्षकांना वैज्ञानिक जी दृष्टिकोन दिला तो मला आजही उपयोगी पडतो. त्याच्यामुळे आयुष्यातल्या या वयामध्ये विद्यार्थी दशेमध्ये जे जे गुण आपण ग्रहण करू ग्रहण करू तेच गुण ग्रहण करत करत आपल्या आयुष्याच्या एक एक पायऱ्या आपण वर चढत जातो. जर आता आपण सकारात्मक जर राहिलो नाही, जर आपण पुस्तकाच्या प्रती प्रेम जर केलं नाही तर आपल्या आयुष्यामध्ये उतर पुढच्या काही कालावधीमध्ये आपण आपोआपच या दुनियेमध्ये असंख्य साधनं अशी आहेत की जे आपल्या आपल्या उद्दिष्टापासून विचलित करतात, त्या साधनांकडे भरकटत जाऊ आणि आपला पाया जो आता मजबूत होणं गरजेचं आहे तो मजबूत करून जर पुढे आपण गेलो तर आपण वाहवत जाऊ. मला सांगायला नेहमी आवडतं की मी काही खूप वाचनही करतो असंही नाही, पण माझं एक ठराविक ध्येय असतं की बाबा वर्षाला आपण किमान बारा पुस्तकं तरी वाचली पाहिजे. आता ठीक आहे की या नोकरीच्या निमित्तानं मला काही वेळ जो मिळतो, वैभववाडीमध्ये मला काम करत असताना काही वेळ मिळतो मला, त्याच्यात मी वाचन करत असतो. पण तसंही प्रत्येक विद्यार्थ्यांनी सुद्धा एक गोल ठेवलं पाहिजे की मला शालेय अभ्यासाव्यतिरिक्त वर्षात किमान आठवड्याला नको एक पुस्तक, कारण आपल्याला शाळेतला अभ्यास आहे, प्रोजेक्ट आहे, ह्या ह्या गोष्टी आहेत, पण किमान आपले आयुष्य समृद्ध करण्यासाठी किमान वर्षातून एक नाविन्यपूर्ण काहीतरी एक पुस्तकाचं वाचन करू की जे आपल्याला पुढे आयुष्यभरासाठी उपयोगी ठरेल. कोणतंही एखादं पुस्तक निवडा. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रावरती वाचन करा, स्वामी विवेकानंदांच्या चरित्राचं वाचन करा, डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम सरांच्या चरित्राचं वाचन करा, पण वाचन केल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही, ही गोष्ट एक लक्षात ठेवा. त्याचबरोबर आता मी जसं सांगितलं की दरवर्षी आपण काही ना काहीतरी आपल्या स्वतःच्या आयुष्यामध्ये स्वतःचं स्किल वाढवत गेलं पाहिजे, त्यासाठी ही वाचन संस्कृती ही जपत गेलं पाहिजे. थोडंसं विद्यार्थ्यांना आणखी एक विनंती राहील की आपण जर मोबाईल बघत आहोत, मोबाईल बघत असताना जास्त जर आपण आहारी जात असेल आणि रील्सच्या नादामध्ये जर खूप वाहवत जात असेल तर बेस्ट आणि बेटर वे की आपल्याला आवश्यक, जसं सरांनी सांगितलं की आपण एखादा कंटेंट जर मोबाईलवरती टाकला, छत्रपती शिवाजी महाराज यांची पन्हाळा गडावरील स्वारी किंवा स्वामी विवेकानंदांचं शिकागोमधील भाषण, असं एक छोटासा एखादा टॉपिक निवडा, त्याच्यावरती पहा, त्याचा अवलोकन करा, पण असं स्पेसिफिक ओरिएंटेशननी आपण मोबाईलचा सुद्धा जर उपयोग केला तर तो आपल्याला सकारात्मक आणि चांगला ठरेल. कारण इथून पुढचं आपलं सगळं युग हे डिजिटल युग आहे. आपल्या शाळेमध्ये सुद्धा तुम्ही पाहिलं असेल की तुम्हाला सगळ्या शाळेमध्ये आपल्याला कम्प्युटर आहे. खूप जरी आपण रेग्युलर उपयोग करत नसू तरी सुद्धा आपल्याला त्याचा उपयोग आहेच आणि आपण त्याचा उपयोग काही कारणाने करत असतो. परंतु इथून पुढच्या डिजिटल युगामध्ये जात असताना सुद्धा आता आपण पुस्तक वाचन हे सुद्धा लॅपटॉप, तुमचा आयपॅड असेल, टॅब असेल किंवा इव्हन किंडल नावाचा एक प्रकार सुद्धा आहे की याच्यामध्ये फक्त आपल्याला पुस्तकं डाउनलोड करता येतात आणि वाचता येतात. पण या संस्कृतीकडे सुद्धा आपण एक सकारात्मकतेनं बघणं अत्यावश्यक वाटतं. त्याच्यामुळे आजच्या या वाचन प्रेरणा दिनानिमित्त माझी सर्व विद्यार्थ्यांना विनंती राहील की आपण दीपोलीच्या सुट्टीमध्ये एक छोटं का होईना एखादं पुस्तक वाचा, एखादी कथा वाचा आणि त्या कथेचा आपल्या जीवनासाठी समृद्धतेने उपयोग होईल अशा दृष्टिकोनातून वाचा. भलेही जसं मी मगाशी जरी म्हटलं आपल्याला की आपण आपल्या शिक्षकांना, मुख्याध्यापकांना सांगा, पण तेही आपल्याला समृद्धपणा मिळेल असं एखादं वाचन करून आपण त्याला जर अवगत केलं तर ते अधिक फायद्याचं ठरेल. आजच्या या वाचन प्रेरणा दिनाच्या निमित्तानं आपल्या महाविद्यालयामध्ये आयोजित केलेल्या या कार्यक्रमासाठी सर्व मुख्याध्यापक सरांनी मला ही बोलण्याची इथे बोलण्याची संधी दिली, याच्याबद्दल मी त्यांचे पुनश्च एकदा आभार मानतो आणि शालेय प्रशासनाचं पुनश्च एकदा आभार मानतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.